नमस्कार, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या अंकगणित अभ्यासमाला 25व्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण अभ्यासत आहोत वर्ग आणि वर्गमूळ आणि यातील वर्ग कसं काढायचं हे मागील भागामध्ये आपण पाहिलं होतं. या भागामध्ये आपण वर्गमूळ कसे काढायचे हे या भागामध्ये पाहूया. चला सुरुवात करूया. <clears throat> सुरुवातीला वर्गमूळ याचं हे चिन्ह पहा. चिन्ह या पद्धतीचे असते, ज्या पद्धतीचं भागाकाराचं चिन्ह असते, पण भागाकाराचं चिन्ह असं गोल असतो, याचं चिन्ह असा कोनामध्ये असतो. तर या ठिकाणी असं चिन्ह लावून 64 आहे, म्हणजे याचा अर्थ आहे की 64चा वर्गमूळ. घातांकाच्या स्वरूपामध्ये जसं आपण 2चा वर्ग असा लिहिला, 2चा घन असा लिहिला, तसाच घातांकाच्या स्वरूपामध्ये जर वर्गमूळ लिहायचं झालं तर या पद्धतीने लिहिलं जाते. म्हणजे 36चा घातांक 1/2 म्हणजेच 36चा वर्ग काढायचा आहे आपल्याला. तसंच या ठिकाणी 64चा वर्गमूळ काढायचा आहे, सॉरी वर्गमूळ 36चा वर्गमूळ काढायचा आहे, इथे 64चा वर्गमूळ काढायचा आहे. याचा सुद्धा अर्थ वर्गमूळ असाच होतो, याचा सुद्धा अर्थ वर्गमूळ असाच होतो. चला पुढे पाहूया आपण की वर्गमूळ काढत असताना काही गोष्टी अंदाज बांधाव्या लागतात की काय असू शकेल याचा. तर सुरुवातीला एकक स्थानाकडे आपण लक्ष द्यायचं की एखादी जी संख्या आहे त्या संख्येच्या एकक स्थानी कुठली संख्या आहे त्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की काय काय येऊ शकते. 1 पासून 9 पर्यंतच्या सर्व संख्यांचे वर्ग आपल्याला माहिती आहे, तर त्यावरून हा अंदाज आहे. जसं एकक स्थानी जर 1 असेल तर 1 कोणाकोणाचा वर्ग असू शकतो, 1चा, किंवा 9 9 81, त्यामुळे 9चा सुद्धा वर्ग याच्या ठिकाणी 1 एकक स्थानी येऊ शकतो. त्यानंतर 4, 4 कोणकोणत्या ठिकाणी येऊ शकतो, 2चा वर्ग असेल तर म्हणजे बेदुने 4. त्यानंतर 8 8 64 असेल तर एकक स्थानी 4 येऊ शकतो. 5, 5 जर एकक स्थानी वर्गमुळाच्या एकक स्थानी 5 असेल तर त्याचा वर्ग 5 येऊ शकतो, 5 5 25. त्यानंतर 6 जर असेल वर्गसंख्येमध्ये तर त्याच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी 4 येऊ शकतो, कारण 4 4 16 होतात आणि 6 6 36 होतात, म्हणजे 4 किंवा 6 असू शकतो. त्यानंतर जर 9 येत असेल एकक स्थानी तर त्या संख्येच्या वर्गमुळामध्ये एकक स्थानी 3 किंवा 7 येणार, कारण 3 3 9 होतात आणि 7 7 49, त्यातील सुद्धा 9 होतात. 0 जर असेल तर प्रश्नच नाही, त्याच्या एकक स्थानी 0 येणार. अशा पद्धतीचा अंदाज बांधून आपण पुढच्या काही संख्या काढणार आहोत, कारण प्रत्येक संख्येला आपण आकडेमोड करून काढू शकतो, पण तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. आपला जेवढा तर्काच्या आधारे जेवढा लवकर जाता येईल तेवढं आपल्या फायद्याचं असणार आहे, त्यामुळे हा अंदाज बांधता येणे आवश्यक आहे. चला पुढे जाऊया. <clears throat> आपण आता वर्गमूळ काढण्याच्या काही पद्धती आहेत, त्यापैकी पहिली पद्धत आहे अवयव पद्धत. अवयव आपण याआधी पाहिलेले आहेत. अवयव कुठे कुठे मसावी काढताना, लसावी काढताना काढलेले आहेत अवयव. तर इथे सुद्धा आपल्याला अवयवच काढायचे आहेत. तर इथे 676 या संख्येचा वर्गमूळ काढायचा आहे. आपण 676 या संख्येचे अवयव या ठिकाणी काढूया. 2ने भाग देऊ सुरुवातीला, 2 गुणिला बेत्रिक 6, बेत्रिक 6, बे आठे 16. त्यानंतर 2 गुणिला 2 गुणिला बे एक बे, बे छक 12, बे 9 18. आता 2 गुणिले 2 गुणिले, आता हे जे आहे 169 हे 13चा वर्ग आहे, लक्षात ठेवा 13चा वर्ग. त्यामुळे तुम्ही एकची कसोटी दोनची कसोटी जर करत नेलं तर तिथं सापडणार नाही, थेट 13ने त्याला भाग जातो, म्हणून 13 गुणिले 13 झाला. आता हे याचे अवयव पाडले, अवयव पाडल्यानंतर यांच्या जोड्या तयार करायच्या. जसं 2 2ची जोडी, 13 13ची जोडी झाली ही जोडी तयार. आता हे जोडीमधील प्रत्येक अंक या ठिकाणी लिहायचा. मग कसं लिहिणार आपण, 2 लिहिला, त्या जोडीमधील 1 13 लिहिला आणि यांचा गुणाकार करायचा. 13 दुने 26, म्हणजे 26 हा 676 या संख्येचा वर्गमूळ आहे. बघा आता 26 गुणिला 26 करा बरं, 26 गुणिला 26 किंवा याचा वर्ग जर करायचा असेल तर आपण त्या पद्धतीने केलो ना की 6 6 36 6 हातचे 3, त्यानंतर 6 दुने 12, 12 दुने 24, 24 आणि 3 27, 27 7, हातचे 2, त्यानंतर बेदुने 4, 4 आणि 4 8, सॉरी बेदुने 4, 4 आणि 2 6, 4 आणि 2 6, 676 त्याचा वर्ग आला आहे. 676 वर्ग, 26चा वर्ग 676 म्हणजे 676चा वर्गमूळ किती येणार, 26. अशा पद्धतीने आपण अवयवाद्वारे काढलं. सुरुवातीला अवयव काढायचे, त्यानंतर अवयवांच्या जोड्या काढायच्या आणि जोडीमधील एक एक अंक घेऊन त्यांचा गुणाकार करायचा. हे आपण चेक करून पाहिलं इथं, पण परत चेक करण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीनं काढता येईल आपल्याला अवयव. त्यानंतर एक दुसरी पद्धत आहे आपली तोंडी पद्धत. आता तोंडी पद्धत म्हणजे काय, ही काही तोंडाने करायची पद्धत नाही आहे, पण इथे अंदाज पद्धत म्हणतात. अंदाज बांधायचा आहे. आपण जो अंदाज शिकला ना आतापर्यंत त्या अंदाजाने करून पाहूया. आता बघा या ठिकाणी शेवटचा अंक 4 आहे. शेवटचा अंक 4 आहे म्हणजे याच्या वर्गमुळाच्या ठिकाणी एकतर 2 असू शकतो किंवा 8 असू शकतो. मग 2 असू शकतो किंवा 8 असू शकतो. हा झाला एकक स्थानचा अंदाज. त्यानंतर आपण हे 2 अंक सोडून देऊ आणि हे जे शतक आणि हजारच्या ठिकाणचे 2 अंक आहेत हे आहेत 23. तर 23 हे कोणत्या वर्गमुळाच्या जवळ, वर्गाच्या जवळ आहे? 25च्या जवळ आहे का? नाही, 25 पेक्षा लहान आहे. 16च्या जवळ आहे. 16च्या जवळ. मग 16 हा कोणाचा वर्ग आहे? 4चा वर्ग आहे. म्हणून एक तर ती संख्या 42 असू शकते किंवा ती संख्या 48 असू शकते. हा 4चा वर्ग असल्यामुळे. तर आपण काय करू, आता ह्या दोन संख्यापैकी ठरवणे आहे कोणत्या संख्येचे असेल. तर आपल्याला सोपं काय आहे, 40चा वर्ग काढणे सोपं आहे आणि 45चा वर्ग काढणे सोपं आहे. तर यांचा वर्ग काढूया. 40चा वर्ग किती होईल? 4 चौक 16, 2 0. त्यानंतर 45चा वर्ग कसा, 25 आणि 4 पंचे 20. तर आता पहा या दोनपैकी ही जी संख्या आहे ही 45च्या पलीकडे आहे, 45पेक्षा मोठी आहे, 45च्या वर्गापेक्षा 2304 आहे ना, त्याच्यामुळे नक्कीच तिचा जो वर्गमूळ आहे तो 48 असणार. 42 शक्य आहे का? नाही, कारण 45चा वर्ग या संख्येपेक्षा मोठा आहे, त्यामुळे तो 42 नसून ते 48 आहे. करून पाहूया ना आपण, म्हणजे 48चा वर्ग 2304 येतो का? मग 8 8 64, 64चे 4 हातचे 6, त्यानंतर 8 चौ 32, 32 दुने 64, 64 आणि 6, 64 आणि 6 70, 70चे 0 हातचे 7, मग 4चा वर्ग 4 चौ 16, 16 आणि 7 23 आला 2304. म्हणजे हा उत्तर आपला बरोबर आहे. बघा, कुठलीही आकडेमोड न करता आपण पटापट केला. आता इथे 4 आहे, म्हणजे इथे सुद्धा एकक स्थानी 2 असू शकतो किंवा 8 असू शकतो. ठीक आहे, हा अंदाज झाला एकक स्थानचा. त्यानंतर हे 2 अंक सोडून इकडे 10 आहेत. आता 10 हा कोणत्या वर्गाच्या जवळचा आहे? 9च्या. 9 हा कोणाचा वर्ग आहे? 3चा. मग एकतर ती संख्या 3 असू शकते, 32 असू शकते किंवा ती 38 असू शकते. तर आपल्याला ह्या दोन संख्या ठरवायच्यात, त्यासाठी आपण काय करूया, 30चा वर्ग काढू आणि 35चा वर्ग काढू. 30चा वर्ग काय होणार? 3 3 9 2 0, आणि 35चा वर्ग किती होणार? 25 आणि 3 4 12, म्हणजे 1225. आता ही संख्या बघा 35 पेक्षा कमी आहे आणि 30 पेक्षा मोठी आहे, म्हणजे ती 32 होणार. 38 होणार का? नाही, कारण 35 पेक्षा जास्त नाही आहे ती, त्यामुळे ती संख्या आहे 32, म्हणजे 10 24 याचा जो वर्गमूळ आहे तो 32 आहे. करून पाहूया, 32चा वर्ग 10 24 होतो का? करून पाहूया. इकडे गुणाकार 32 चा वर्ग बे दुने 4, त्यानंतर 3 दुने 6, 3 दुने 12, 12चे 2, परत हातचा 1, त्यानंतर 3 3 9, 9 1 10 आला 10 24 आहे बरोबर. हां, म्हणून याचा जो वर्गमूळ आहे हा 32 आहे. आला मग लक्षात. अशा प्रकारचे अनेक उदाहरणं घ्या, करून पहा आणि म्हणजे तुम्हाला पटकन सराव होईल. चला पुढे आपण आता उदाहरणाकडे जाऊया. या ठिकाणी 1849 या संख्येचे वर्गमूळ किती? तर इथे आपल्याला अंदाज पद्धतच वापरायची आहे. अंदाज, तर इथे एकक स्थानी 9 आहे, म्हणजे ती संख्येच्या एकक स्थानी एकतर 3 असू शकते किंवा दुसरं काय असू शकते, 7 असू शकते. नंतर हे जे दोन अंक आहेत 18 आहेत, 18 हे कोणाच्या जवळचे आहेत? 16च्या जवळचे. 16 हा पूर्ण वर्ग आहे ना, मग 16 हा कितीचा वर्ग आहे? 4चा वर्ग आहे. मग एकतर ती संख्या 43 असू शकते किंवा 47 असू शकते. तर आपण काय करू, 40चे आणि 45चे वर्ग काढू. 40चा वर्ग आणि 45चा वर्ग.
तर 40चा वर्ग काय होणार? 1600. आणि 45चा वर्ग काय होणार? 25 आणि 4 5 20, 2025. आता बघा, ही जी संख्या आहे ही 45च्या वर्गापेक्षा कमी आहे, म्हणजे 45 पेक्षा कमी आहे. 45चा वर्ग 2025 आहे, पण ही 2025 पेक्षा कमी असल्यामुळे तिचा वर्गमूळ 43 येणार. इथे 43. मग आहे का पर्यायामध्ये 43? आहे. म्हणजे हे त्याचं उत्तर आहे. काही अवयव वगैरे पाडण्याची गरज नाही. विचारलेला पण होता आणि दरवर्षी वर्गमुळाचा अशा प्रकारचा उदाहरण विचारते, त्यावेळी लांब लचक अवयव पाडण्याची अजिबात गरज नाही. अंदाज बांधायचा, परफेक्ट उत्तर हातामध्ये. त्यानंतर इथे बघा, 1600चे वर्गमूळ किती? हे डोळ्यासमोर दिसत आहे. हे 2 शून्य आहे, 2 शून्य काढून टाका. हे कितीचे वर्ग आहे? 4चा वर्ग आहे, म्हणजे तो 40. याचा वर्गमूळ किती आहे? 40. बिलकुल अंदाज परफेक्ट, हे आपल्याला आकडेमोड करण्याची गरज नाही. परत आता इथे हे काही वर्गमूळ दिलेले आहेत, हे पाठच असायला पाहिजे आपल्याला. जसं 169 हा 13चा वर्ग आहे. त्यानंतर हा 144 12चा वर्ग आहे. त्यानंतर 225 हा कितीचा वर्ग आहे? 225 म्हणजे 15चा वर्ग आहे. मग यांची बेरीज 13 अधिक 12 25, 25 मधून 15 गेले किती राहणार? 10 राहणार. आहे का पर्याय? 10 आहे. म्हणजे हे याचं उत्तर. इथं याचं वर्गमूळ आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. कमीत कमी 20 पर्यंतच्या सगळ्या संख्यांचे वर्गमूळ आपल्याला पाठ असले पाहिजे, कारण या छोट्या संख्यांसाठी आपण जर आकडेमोड करत राहिलो तर आपला बराच वेळ जाणार आहे, त्यामुळे तिथे वाट पाहायची नाही. इथे बघा, ह्या दोन्ही पद्धतीने आपण म्हणजे तुम्ही आधी वर्गमूळ काढून भागाकार करा किंवा आधी भागाकार करून वर्गमूळ करा, याचं उत्तर सारखंच येणार आहे. तर त्यामुळे आपण काय करूया, आधी वर्गमूळ काढून टाकू, म्हणजे संख्या छोट्या होतील. तर 10 8 9 1089 ही कोणाचा वर्ग आहे? 9 आहे, म्हणजे एक तर 3चा असेल किंवा 7चा असेल, मग 3 किंवा 7. मग जे 10 आहे ते 9च्या जवळ आहे, म्हणजे एकतर 3 33 किंवा 37. तर आता आपण 30चा वर्ग किती होणार? 900. आणि 35चा वर्ग किती होणार? 12 25. आता ते 35च्या वर्गापेक्षा कमी आहे म्हणून तो 33चा वर्ग आहे. हे कितीचा? 33. ओके, भागीला. आणि हे 121 कितीचे आहेत? 121 11चा वर्ग. आता बघा, याचं डायरेक्ट वर्गमूळ केला आपण आणि आता भागाकार करू. 33 भागीला 11 किती होते? 3 होते. आहे पर्यायामध्ये उत्तर बरोबर. किंवा आपण जरी असं केलं की 10 8 9 भागीला 121, तर याचं उत्तर सुद्धा 9 येते. म्हणजे 121 गुणिला 9 म्हणजे याचं उत्तर 9 येते आणि 9चा वर्गमूळ 3च येतो. 3 त्रिक 9 असं सुद्धा केलं तरी तेच येणार. म्हणून ही पद्धत सोपी आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने वर्गमूळ काढण्यासाठी काही जास्त मंत्र मारायची गरज नाही, पण ती संख्या पूर्ण वर्ग असली पाहिजे आणि आपल्याला तेव्हाच विचारेल ना, पूर्ण वर्ग असेल तेव्हाच ते वर्ग काढायला सांगेल. पूर्ण वर्ग नसेल तर त्याचा वर्ग काढणे शक्य होणार आहे का? नाही. त्यासाठी हे आपल्याला अंदाज बांधणे खूप आवश्यक आहे. 1 पासून 20 पर्यंतचे तर पाठच करून घ्या, पाठ करायला काही हे लागणार नाही. 20 पर्यंतचे सहज पाठ होऊन जातील. म्हणजे पुढच्या ज्या संख्यांचे वर्ग आहेत आणि त्यांचे वर्गमूळ आहेत ते काढणे आपल्याला सहज सोपे होईल. प्रॅक्टिसशिवाय काही होत नाही, पण सहसा हे प्रश्न पुढे जाऊन शाब्दिक स्वरूपामध्ये जेव्हा होतात तेव्हा मग आपल्याला अंदाज पण बांधता आला पाहिजे. यासाठी खूप सारं वाचन करा, खूप सारे उदाहरणं करा आणि उदाहरणाचा सराव करा आणि यश मिळवा.